मी सध्या तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी वास्तव्यास आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हल्ली कुणाशी. असत्याच्या पारड्यात सत्य तोलू वाटत नाही. असत्याच्या पारड्यात सत्य तोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मन मोकळे बोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मन मोकळे बोलू वाटत नाही. पेरले साऱ्या वाटेत काटे माझ्याच जीवलगांनी. पेरले साऱ्या वाटेत काटे माझ्याच जीवलगांनी. मऊशार हिरवळीवर आता चालू वाटत नाही. हल्ली कुणाशी मन मोकळे बोलू वाटत नाही. रणरण त्या उन्हात करपून गेली ही जिंदगानी. रणरण त्या उन्हात करपून गेली ही जिंदगानी. शारदीय चांदण्यात आता खेळू वाटत नाही. हल्ली कुणाशी मन मोकळे बोलू वाटत नाही. खळाळणाऱ्या झऱ्यास बंदिस्त केले दुर्जनांनी. खळाळणाऱ्या झऱ्यास बंदिस्त केले दुर्जनांनी. निर्मळ मनाचा बांध आता खोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मन मोकळे बोलू वाटत नाही. कठोर हृदयांची पाषाणे नाचती दाही दिशांनी. कठोर हृदयांची पाषाणे नाचती दाही दिशांनी. निष्पाप डोळ्यातून आता अश्रू गाळू वाटत नाही. हल्ली कुणाशी मनमोकळे बोलू वाटत नाही. दाटून आल्या अपवित्र मशाली दाही दिशांनी. दाटून आल्या अपवित्र मशाली दाही दिशांनी. मांगल्याची पंक्ती आता तेथे ठेवू वाटत नाही. हल्ली कुणाशी मनमोकळे बोलू वाटत नाही. बहुपसारा मांडियला सभोवती वाचाळ वीरांनी. बहुपसारा मांडियला सभोवती वाचाळ वीरांनी. गर्दीत त्यांच्या आता मनमोकळे बोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मनमोकळे बोलू वाटत नाही. असत्याच्या पारड्यात सत्य तोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मनमोकळे बोलू वाटत नाही. हल्ली कुणाशी मनमोकळे बोलू वाटत नाही. धन्यवाद.